SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत.
कौसर शेखजी, उपस्थित सर्वच कंदलगावचे माननीय शेतकरी मायबाप, उपस्थित वडीलधारी मंडळी, महिला भगिनीनो, मातानो आणि बंधू, आज नुकताच मला असं वाटतं इकडे बाजार आहे म्हणून दुसरा पक्ष आमच्या आधी येऊन गेलाय आणि लोकशाही ह्याला म्हणतात. ते येऊन गेले, त्यांचं म्हणणं मांडून गेले, आम्ही आलोय आमचं म्हणणं मांडतो. शेवटी निर्णय तुम्ही घेणार, मतदार राजा असतो, आम्ही सेवक आहोत. आम्ही तुमच्या समोर आमचे विषय, विचार, केलेली कामं, नाही केलेली कामं आम्ही तुमच्या समोर मांडतो आणि तुम्हाला सगळं या ठिकाणी ठरवायचं. मतदार राजा असतो, आमच्यासाठी मतदार मायबाप असतो. खरं तर काँग्रेस पक्षासाठी आम्ही लोकांकडे मतदार म्हणून बघत नाही. मतदार म्हणून बघितलं तर तुमचं आणि आमचं नातं फक्त इलेक्शन पुरती मर्यादित राहतं. पण तुम्ही माझ्यासाठी तरी मतदार नाही आहात. तुम्ही माझ्यासाठी कोणी वडील आहे, कोणी भाऊ आहे, कोणी बहीण आहे, कोणी आई आहे. आणि हा फरक आहे काँग्रेस आणि भाजपमध्ये. त्यांच्यासाठी प्रत्येक नातं हे व्यावसायिक आहे. आता तर ते जास्त व्यावसायिक झालंय, कारण का ते मताला विकत घेण्याचा प्रयत्न करत आहे. कुठे 2000, कुठे 3000, कुठे 5000, काय लावलाय काय भारतीय जनता पक्षाने. तुम्ही बऱ्याच जणांनी माझ्यापेक्षा जास्त अमावस्या पौर्णिमे बघितले, पण एवढं गलिच्छ राजकारण अद्याप या देशात, या महाराष्ट्रात कधीच झालं नव्हतं. एवढ्या खालची पातळी राजकारणाने कधीच गाठली नव्हती जेवढी आज भाजपने घेतली आहे. अहो, लोकांना काय, नेत्यांना पण विकत घ्यायचा प्रयत्न या ठिकाणी चाललाय आणि अजब गोष्ट वाटते की नेते चालले. आणि म्हणून ही निवडणूक महत्वाची निवडणूक आहे. ही फक्त जिल्हा परिषदची निवडणूक नाहीये, ही फक्त काँग्रेस पक्षाची निवडणूक नाहीये, ही लोकशाही टिकवण्याची निवडणूक आहे. ही तुमची निवडणूक आहे, शेतकऱ्याच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. जर ह्या निवडणुकीत पण भाजपला मतदान मिळालं तर तो शेतकऱ्याच्या आयुष्यातला शेवटचा दिवस असेल. आणि का मी सांगते, कारण का मागच्या 15 वर्ष त्यांची सत्ता आहे भाजपची, दिल्लीत पण आहे आणि महाराष्ट्रात पण आहे. पण शेतकऱ्याला काय मिळालं? भाजपच्या लोकांचे खिसे गरम झाले, त्यांची दुकानं उघडले. पंतप्रधान ग्राम सडक योजना ह्याच्या माध्यमातून किती पैसा कमवलाय भाजपने तुम्ही विचार पण नाही करू शकत. मी नेहमी लोकसभेत बोलत असते, त्यांची घरं चालली पण तुमच्या घरांचं काय झालं?
जे अतिवृष्टीत आणि जेव्हा नदीने विळखा घातलेल्या दक्षिण सोलापूरच्या काही गावांना, तेव्हा संसार उद्ध्वस्त झाली. तेव्हा मी म्हणालो की ओला दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर झाला असता तर कर्जमाफी झाली असती शेतकऱ्यांची. ओला दुष्काळ झाला असता तर विद्यार्थ्यांची फी माफी झाली असती. ओला दुष्काळ जाहीर झाला असता तर तुम्हाला एकरी 65,000 रुपये मिळाले असते. पण नाही, भाजपनी अजूनही ओला दुष्काळ जाहीर केला नाही. ओला दुष्काळ सोडा, जे पंचनामे झाले त्याचे पैसे पण अजून तुमच्या खात्यात जमा झाले नाही. हा पाप भारतीय जनता पक्षाने केला. जीएसटीच्या माध्यमातून 18-18% जीएसटी घेतात, ते खताच्या पोत्याच्या मागे पण जीएसटी घेतात. 18,000 रुपये तुमचे जीएसटीच्या माध्यमातून घेतात, लक्षात घ्या. आणि पीएम किसानच्या माध्यमातून 2,000 रुपयाचं भीक देण्याचा प्रयत्न करतात. तुमचेच घेतात पैसे आणि त्याच्यातून 2% तुम्हाला परत देण्याचं नाटक हे लोक करतात. आणि ते पीएम किसान पण लोकांना मिळालं नाही, कारण का एका शेतकऱ्याला साबित करावं लागतं की तो जिवंत आहे. वर्षातून 4दा केवायसी करावं लागतं आणि थंब द्यावा लागतो. काय चाललंय? आणि तिकडे गेलं पीएम किसानसाठी तर सगळं ऑफलाईन असतं, server down, server down, server down. अरे काय चाललंय? एवढी चेष्टा मस्करी या शेतकऱ्यांची, अस्तित्व संपवण्याचं, शेतकऱ्यांचे अधिकार, रोजगार हमी योजना जी महाराष्ट्राची सर्वात महत्वाची योजना होती काँग्रेस पक्षाची, आज रोजगार हमी योजना पण बंद करण्याचं कट कारस्थान भारतीय जनता पक्ष करते. आणि रोजगार हमी योजना जेव्हा बंद होते तेव्हा शेतकऱ्याचा अधिकार त्या ठिकाणी संपून जातो. आणि म्हणून मी म्हणते ही जिल्हा परिषदची निवडणूक कदाचित खासदार आणि आमदारकीच्या निवडणूकपेक्षा महत्वाची आहे तुमच्यासाठी, कारण का तुमच्या रोजच्या जीवनाशी निगडीत आहे की गावात पाणी येतंय का नाही, गावात रस्ते झालेत का नाही, स्मशानाचं काम झालंय का नाही, सभामंडपचं काम झालंय का नाही, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टर येतो का नाही, पशुवैद्यकीय दवाखान्यात डॉक्टर आहे का नाही, लाईटचे डीपी आहेत का नाही, हे सगळे तुमचे विषय आहेत. म्हणून ही निवडणूक महत्वाची आहे, ही लोकांची निवडणूक आहे. आणि म्हणून मी हात जोडून विनंती करते, आज फक्त सत्तेसाठी मी तुमच्या समोर आली नाहीये की सत्ता मिळो, मतं मिळो आणि सत्ता मिळो. तसं असतं तर मी खासदार झाल्यानंतर तुमच्या कृपेनेच खासदार झाली तर मी घरी बसू शकली असती, मी घरी बसू शकली असती, मी एसीची मजा मागच्या 2 खासदारांनी कसं केलं तशी, पण नाही, मी लढणार. कारण का जर आज आम्ही लढलो नाही तर तुमच्या बाजूने कोण बोलेल? शेतकऱ्यांचा आवाज कोण उठवेल? शेतकऱ्यांवर जो अन्याय होतोय, जर काँग्रेस बोलली नाही तर कोण राहिलंय बोलायला? बीजेपी अन्याय करते, बीजेपी अन्यायाच्या विरोधात कशी बोलेल? आणि म्हणून ही लढाई महत्वाची आहे, म्हणून काँग्रेस महत्वाची आहे. या पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात एक मीच भिडते या भाजपशी खासदार म्हणून, बाकी सगळे भाजपमध्ये गेले.
म्हणून ते पालकमंत्री तर माझ्या उरावर बसलाय. त्यांना खपत नाही मी भाजपच्या विरोधात बोलते तर. पण मी भाजपच्या विरोधात का बोलते? तुमच्यासाठी बोलते, कारण का आम्ही बोललो नाही तर हे लोक अजून त्रास देतील, अजून अन्याय करतील तुमच्यावर. आणि मला हिंमत कुठून मिळते बोलायची आणि लढायची? तुमच्याकडून. तुम्ही मत नाही दिलं, तुम्ही मला हिंमत दिली आणि म्हणून मी लढते आणि लढण्याची ताकद तुमच्याकडून मिळते. पण ही लढाई, ही क्रांती ही तळागाळातून सुरुवात झाली पाहिजे. या क्रांतीची सुरुवात नेहमी खालून होते, वरून नाही होत. आम्ही कितीही बोललो तरी आम्ही विरोधक होत, आम्ही बोलणारच, पण मतदार राजा असतो. आम्ही बोलतो, तुम्ही करून दाखवायचा असतो. 7 तारखेची निवडणूक हे शांततेत क्रांती घडली पाहिजे, मतदानाच्या पेटीतून ती क्रांती घडली पाहिजे. कारण का काँग्रेसची आता ह्या देशाला तुम्हाला गरज आहे. लोकशाही टिकवायची असेल तर काँग्रेस येणं गरजेचं आहे. हे काय आहे? ह्यांचा बघा कसा खेळ चाललाय, पैसा फेक तमाशा देख, एवढंच भाजप करू शकतो. आज भाजपकडून जे जे तिकीट मागतात ते का मागतात? कारण का एका हातात तिकीट मिळतं आणि दुसऱ्या हातात पेटी, खोका, जे काय ते त्यांना मिळतं. म्हणून भाजपकडून तिकीट घेऊन लढणारे पैशासाठी लढतात, पैसे मिळतात आणि ते इलेक्शन लढतात. काँग्रेसकडे काय आज? ना सत्ता आहे ना पैसे आहे, तरी काँग्रेसकडून लढायला रांग लागली ऑफिसच्या बाहेर. कारण का त्यांना तुमची लढाई लढायची आहे, तुमच्या सुखदुःखात सामील व्हायचंय आणि त्यांना तळमळ आहे की शेतकऱ्यांवर जो अन्याय होतोय त्याच्याबद्दल लढायची तळमळ असल्यामुळे ते काँग्रेसचं सोपं नाहीये ही लढाई लढणं, हिंमत लागते. आणि म्हणून आज आम्ही तुमच्या समोर येतो. आम्ही लढू, तुम्ही फक्त हिंमत द्या. शेतकऱ्यांचा आवाज आज काँग्रेसनी उठवला नाही, गावात राहणाऱ्या लोकांनी काँग्रेसनी आवाज काँग्रेसनी उठवला नाही तर कोण उठवेल? भाऊ, तुम्ही म्हणालात मगाशी की पैशाचा वापर शहरामध्ये बेहिशोब झाला, पण गावातली मंडळी स्वाभिमानी आहे. तो शेतकरी गरीब जरी असला तर तो स्वाभिमानी आहे. ही तत्वाची निवडणूक आहे हे त्यांना माहिती आहे. तुम्ही लोकसभेत दाखवलं, नेते पुढारी एकीकडे आणि लोक एकीकडे. लोकांनी ती निवडणूक ताब्यात जशी लोकसभेची घेतलेली तशी ही निवडणूक पण तुम्ही ताब्यात घ्या. लोकशाही तुम्ही जिवंत ठेवा आणि तुम्ही दाखवा या भाजपला की लोकांमध्ये काय ताकद असते. आज ते त्यांची ताकद पैशाच्या माध्यमातून साबित करतायत. तुम्ही तुमची ताकद लोकशाहीच्या माध्यमातून दाखवा. ते मत नाहीये, ते ब्रह्मास्त्र आहे. सत्ता पूर्ण बदलू शकते. आज आमच्याकडे आशेची किरण म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो.
आशेची किरण आमच्यासाठी कोण आहे? आमच्यासाठी म्हणजे या देशासाठी, या मातृभूमीला पण वाटतं की तिला या भाजपच्या विळख्यातून सुटवा, सोडवा. आपण स्वातंत्र्याची लढाई सगळे लढू नाही शकलो त्यावेळेस. ब्रिटिश आपल्यावर अन्याय करत होते. जात पात धर्माचं राजकारण ब्रिटिशांनी चालू केलं आपल्या देशात. चिंगारी लावली, पेटवा पेटवी केली लोकांमध्ये, दोन दोन समाजामध्ये. आज भाजप काय वेगळं करतंय मला सांगा. आज भाजप तर अघोषित आणीबाणी आहे. प्रेस त्यांच्याकडे, पत्रकार त्यांच्याकडे, कोर्ट त्यांच्याकडे, अहो हे निवडणूक आयोग पण त्यांच्या खिशात. म्हणून एकच गोष्ट जिवंत आहे, एकच भावना जिवंत आहे, ती म्हणजे लोकांच्या मनातला तीव्र राग. भाजपला वाटतं की ते तुम्हाला पण विकत घेऊ शकतात, पण ते त्यांना दाखवा. आणि म्हणून ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई असणार आहे. तब लढे थे गोरों से, अब लढेंगे चोरों से. म्हणून ही लढाई महत्वाची. तुमच्याकडून घेऊन लाडकी बहीण काय आहे? लाडक्या बहिणीच्या आमिषाला बळी पडू नका. एवढ्या वर्षाची निराधार योजना, ज्या माध्यमातून त्या माऊलीच्या घरी महिन्याला 1,500 रुपये यायचे, ती बंद केली लाडक्या बहिणीसाठी. आणि ती लाडकी बहिणीची योजना फक्त इलेक्शनच्या तोंडावर 2 दिवस, बस. इलेक्शन संपल्यावर गेली. पण आमचं डूल, आमची संजय गांधी निराधार योजना ही एका माऊलीच्या शेवटच्या श्वासापर्यंत तिच्यासोबत. आज सगळ्या बायका मला विचारते, डूलला काय झालं, डूलचं काय झालं? कसं सांगू त्यांना की त्या लाडक्या बहिणीकडे पैसे नाही. म्हणून ही लढाई खूप महत्वाची आहे. तुम्ही आम्हाला साथ द्याल. माझं काम करणं माझा पिंड आहे. मी काय कारखान्याचं राजकारण करत नाही, सोसायटीचं राजकारण नाही, बँकेचं राजकारण करत नाही. तुम्हाला माझ्यापासून काही त्रास नाही. मी फक्त काम करते आणि ते मी शेवटच्या श्वासापर्यंत तुमचं काम करत राहणार, एवढं मला माहिती आणि प्रामाणिकपणे करत राहणार. जसं मी रस्त्यावर उतरून काम करते, आम्ही गावात जातो, आम्ही लोकांशी बोलतो, संवाद साधतो, संभाषण साधतो, हीच लोकशाही आहे. जसं आम्ही काम करू तसं माझ्या भगिनी पण आम्ही खांद्याला खांदा लावून तुमची सेवा करू. जेव्हा सेवा करणारी लोक आहेत, काम करणारी लोक आहेत, तेव्हा तुम्ही त्या भ्रष्ट भाजपला का म्हणून मतदान करणार? खरं तर तुम्ही त्यांना गावात फिरकू पण द्यायला नाही पाहिजे, पण लोकशाही शेवटी तुम्हीच ठरवणार की परिवर्तन पाहिजे का नाही, बदल पाहिजे का नाही. आणि मी विनंती करते की ते परिवर्तन झालं पाहिजे. ती सुरुवात असेल क्रांतीची, ती क्रांतीची ज्योत, ती लोकशाहीची ज्योत जिवंत ठेवा. हे देश तुमची वाट पाहत आणि तुमच्या मताची लोकशाहीसाठी. हे फक्त काँग्रेस विरोध बीजेपी नाहीये, हुकुमशाही विरोधात लोकशाही.
हे तानाशाही विरोधात लोकशाही आहे. ही शेतकऱ्यांच्या अन्याय विरोधात शेतकऱ्यांना न्याय देण्याची लढाई आहे. ही बेरोजगारीच्या विरोधात रोजगाराची लढाई आहे. ही लढाई खूप मोठी आहे आणि म्हणून इथून सुरुवात झाली पाहिजे, एवढीच मी कळकळीची या ठिकाणी विनंती करते. आपण भर दुपारी सुगीचे दिवस असून सुद्धा आज आपण इकडे कंदलगावात उपस्थित राहिलात. नेहमीच काँग्रेसला मताधिक्य देणारे हे गाव आहे, त्याबद्दल तुमच्या समोर नतमस्तक होते आणि पुन्हा तुमची सेवा करण्याची आम्हाला सगळ्यांना संधी द्या. आम्ही तुमच्या सोबत आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आहोत. एवढंच बोलते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.